ओम नमः शिवाय. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद तृतीयेला हरतालिका असते. यंदा मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिकेचे पूजन होणार आहे. या व्रताची देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहेत. त्यामुळे हरतालिकेचे व्रत सर्वात श्रेष्ठ मानले जाते. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणालाही जमेल अशी साध्या सोप्या पद्धतीने हरतालिकेची पूजा सांगणार आहे. याची प्रत्यक्ष पद्धतसुद्धा दाखवणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे व्रत कोण करू शकते आणि कधी करावे हे सुद्धा आपण आता बघणार आहोत. सर्वप्रथम हे व्रत करताना आपल्याला अशा पद्धतीने एक पाट घ्यायचा आहे आणि त्यावर आसन ठेवून अशा पद्धतीने छान एक पात्र घ्यायचं आहे. त्याचीसुद्धा पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. हे व्रत माता, कुमारिका, कन्या तसेच विवाहित महिलासुद्धा करू शकतात. तर आपण हे व्रत करताना माता पार्वतीने संकल्प करून आणि कठोर व्रत केले होते, म्हणूनच भगवान शिव त्यांना प्रसन्न झाले अशी आख्यायिकाही आहे आणि असे म्हणतातही. त्याचमुळे हरतालिकेचे व्रत सर्वजण करतात. तर यासाठी आपल्याला वाळू हवी आहे. तर वाळू ही स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर या पद्धतीने छान 5 वेळा आपल्याला ही वाळू घ्यायची आहे. तुम्ही हे वाळू जर नसेल तर तांदूळही घेऊ शकता. ज्यांच्याकडे वाळू उपलब्ध नसेल तर त्यांनी तांदूळाचीही पिंड शिवपिंड बनवू शकता. तर इथे अशा पद्धतीची मी छान वाळू घेतलेली आहे आणि ही बारीक वाळू आहे. तुमच्याकडे जी उपलब्ध असेल त्याची तुम्ही शिवपिंड तयार करू शकता. तर इथे अशा पद्धतीने मी छान पिंड बनवून घेतलेले आहे. खाली माता पार्वतीचे सुद्धा स्थान आपल्याला तयार करायचे आहे, त्याची सुद्धा आपल्याला पूजन करायचे आहे. तर पिंड ही व्यवस्थित बनवून घ्यायची आहे. तर माझी वाळू ही खूप ओली आहे कारण की बारीकही आहे. या पद्धतीने मी शिवपिंडीचा आकार इथे काढून घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला वाटेल तसं तुम्ही शिवपिंड तयार करू शकता. तर इथे मी तांदूळसुद्धा तुम्हाला दाखवत आहे, कारण की पर्याय म्हणून तुम्ही तांदूळाची सुद्धा पिंड बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपण पर्यायी हा दाखवलेला आहे, तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा पूजन करू शकता. सर्वप्रथम आपण इथे आता गणपती बाप्पाचे पूजन करून घेऊया. गणपती बाप्पाला छान फुलाने पाणी अर्पण करावे. त्यानंतर त्यावर हळद कुंकू लावून अशा पद्धतीने छान लाल फूलसुद्धा वाहून घ्यावे. दुर्वा असेल तर दुर्वासुद्धा वाहू शकता. आता आपण शिवपिंडीचे पूजन करून घेऊया. आपण संकल्प घेतो तेव्हा आपण व्रत सुरू करतो, तर इथे मंत्र दिलेला आहे ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता आणि 108 नामावली असते शिवशंकराची, शिवाची, ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. पूजा करताना स्मरण हे शिवाचे करावे आणि आचरण हे पार्वतीचे ठेवावे. तर या पद्धतीने अशा पद्धतीने आपण शिवपिंडीची पूजा करू घेतलेली आहे.
खाली माता पार्वतीचे स्थान आहे, तर तिथे लाल फूल वाहून हळदी कुंकू वाहून तिथे सुद्धा पूजन करावे. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूल वाहावे. आता या बघा, आपण इथे हरतालिकेचीच म्हणजेच माता पार्वतीची ओटी भरणार आहोत. तर त्यासाठी ब्लाऊज पीस घ्यायचे, 5 वेळा अशा पद्धतीने थोडे थोडे तांदूळ टाकून घ्यायचे आणि त्यानंतर त्यावर ओटीचे सामान ठेवायचे. हळद कुंकू लावून याचीसुद्धा छान पूजा करून घ्यायची, म्हणजे आपली देवीला ओटी भरल्या जाते. आणि त्यानंतरच आपण बेलपत्री, फुलपत्री ते सर्व वाहू शकतो. ओटीमध्ये जेही सामान आहे ते तुम्ही ठेवू शकता. मी इथे हळकुंड ठेवलेलं आहे. त्यानंतर ओटीचं सर्व सामान ठेवलेलं आहे. त्यामध्ये बांगड्या, हळदी कुंकू, डाबलं अशा पद्धतीचं सर्व साहित्य आहे. त्यानंतर एक फळ इथे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता महादेवाला बेल अर्पण करायचं आहे. त्यासाठी मी बेलाला चंदन लावून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीच्या 16 प्रकारच्या पत्री असतात, त्यासुद्धा तुम्ही जमा करून महादेवाला वाहू शकता. हरतालिकाच्या दिवशी या पत्रींचा खूप महान असतो. तर यामधली सर्वप्रथम पत्री आहे केना, तर ते सुद्धा मी इथे वाहून घेत आहे. तुम्हाला जेवढ्या काही पत्री मिळतील त्या तुम्ही वाहू शकता. कमी मिळाल्या तरी काही हरकत नाही. आपल्या मनामध्ये भाव असणे महत्त्वाचं आहे. धोत्र्याचे पानंसुद्धा वाहून घेतले, धोत्र्याचे फळसुद्धा वाहून घेतले आहे. माता पार्वतीला जे वनामध्ये साहित्य मिळाले, ज्या पत्री मिळाल्या त्यावरच माता पार्वतीने पूजा केली होती. त्यामध्ये धोत्रा, केना, कुंजर अशा पद्धतीच्या ज्या रान वनस्पती आहेत त्या माता पार्वतीने वाहिल्या होत्या. हरतालिकेचे व्रत हे अतिशय छान आहे. हे सर्व कुमारिका करतात. या दिवशी आपण निर्जल व्रतही ठेवू शकतो. यामध्ये फळ आहार घेऊ शकतो. या उपवास करायचा असतो आणि या दिवशी इतकं छान वातावरण असतं की आपले सर्व जे इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होतात. सर्व आरती करून घ्यायची आहे पूजा झाल्यानंतर. त्यानंतर सुवासिनींना ओटीसुद्धा भरायची आहे आणि महादेवाची पूजा झाल्यानंतर धूप आरती, दीप आरती करून शिवलीला अमृताचे पारायणसुद्धा करायचे आहे. 11वा अध्याय वाचला तरी काही हरकत नाही, त्यामुळे आपल्याला शिवप्रसन्न होतात. अशा पद्धतीने आपण हरतालिकेचे पूजन इथे केलेले आहे. तर आपण ओटीचीही पूजा करून घेऊया. 16 प्रकारच्या पत्री जर आपल्याला मिळाल्या नाही तर तुम्ही काही हरकत नाही, या पद्धतीने सुद्धा तुम्ही हरतालिकेचे पूजन करू शकता. अशा पद्धतीचे शिवलीला अमृत असतं. तर यामधील शिवलीला अमृताचा 11वा अध्याय तुम्ही वाचू शकता किंवा पूर्ण शिवलीला अमृतही वाचू शकता. तर हरतालिकेच्या पूजनामध्ये बेलाचेही तेवढेच महत्त्व आहे. जर तुम्हाला 108 बेल मिळाला तर 108 बेलसुद्धा तुम्ही वाहू शकता. जर नाही मिळाला तर एक पान वाहिलं तरी खूप छान होतं. आणि त्यानंतर सर्व झाल्यानंतर अशा पद्धतीने महादेवाला टाळी वाजवून नमन करायचे आहे. म्हणजे महादेवाला अशा पद्धतीनेच नमन करतात.
हरतालिकेचे एक छोटे पुस्तकही मिळते, त्याचेही वाचन आपण करू शकतो. हरतालिकेचे पूजन वाचून झाल्यानंतर महादेवाची, गणपतीची आरती करायची आहे. त्यानंतरच आपण हरतालिकेची सुद्धा आरती करायची आहे, आपल्या कुलदैवताची आरती करायची आहे. त्यानंतर कापूर लावून घ्यायचा आणि या पद्धतीने छान हरतालिकेचे पूजन करावे. आणि या दिवशी दिवसभर तुम्ही ओम नमः शिवायचा जपही करू शकता, तसेच तुम्ही रात्री जागरणही करू शकता. तर अशा पद्धतीने मी छान आज पूजा केलेली आहे. तर तुम्हाला हरतालिकेचे हे पूजन कसे वाटले नक्की सांगा आणि व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. म्हणजेच छोट्या पद्धतीने आपण पूजा कशी करू शकतो हे आपल्या लक्षात येईल. चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर. Thank you.